सांगा ते आता नळही बंद करते का नाही? अरे नळ बंद कर ना ते, तुझे झालं ना नळ बंद करत ते. काय बाबा कसे काय क- कमालच आहे याची. या पाय धुवून अंदर या पहिले, हा, चहा घ्या पहिले, नंतर माझ्या एकटा सामान ठेवा तुम्ही. अं, बस बाबा अगो गोष्टी दिसतील मला, मग काय सर फोडताळ करते ते. अं, पहिले पहिले पाय धुवा आणि अंदर या तुम्ही.
हो काका, करतो करतो, ब- करूनच राहिलो होतो ना. कर रे, बंद करत जा ना. पाय झालं की होय बाजू नाही तू आता.
माझ्या इथे सामान ठेवेपर्यंत इथे सामान लागेल ते नाही का? हो ना, चला या लवकर या, पाय धुवून या अंदर हं. मग ठेवा सामान तुम्ही, मी इथं असल्यावर. घेतलं पाणी घेतलं ना? हो तेच म्हणलं यायली म्हणलं कसं पाणी किती चहा घ्या, हो नंतर मग कसं आरामात सामान ठेवा. हो ना, चालले होते आपले सामान ठेवत.
हो ना, तेच म्हणलं मी म्हणलं थांबा रे पोट्टे जरासं दोन मिनिटं बोलू. हो नाही नाही म्हणे, रप रप सामान वर जाऊ दे म्हणे. म्हणलं बरं बा, हो, बरं ठीक आहे ठीक आहे, घ्या चहा घ्या पोट्टे, मग ठेवून द्या रे, हा.
मी काय म्हणते, हो मी काय म्हणते, ए, दूध संपलं म्हटलं, दूध नाही ना, हो म्हणून म्हटलं दूध आणता का तुम्ही तोपर्यंत?
कोण ते काय उकड्याचं सकाळचं अर्धा लिटर घेतलं होतं ना, झालं का ते?
खराब झालं ना, लाईन गेली होती, फ्रीज बंद होता तर ते कसं खराब झालं. हो, आता दुसरं घेऊन या.
झालं कठीणच आहे नाही का? हो, तू मारल्यासारखं कर, मी लढल्यासारखं करतो नाही का? हो, चहा काही करणं नाही. हो नाही नाही, हे बा चहाची काय आवश्यकता नाही बाई. हो कसं आहे, आत्ताच आम्ही जेवण करून आलो. हो काय बा भूकही नाही काहीच नाही. हो संध्याकाळचे पोराचे डबे आहेत, हो काही विशेष नाही. हा हो, फक्त आम्हाला कसं सोपसुपारी असली तर बस झालं.
काय काम आहे ते? हा गरम करायचं दूध ते फ्रीजमध्ये ठेवायच्या आधी. हो ना, आता झालं का नाही पाहुणे आता काय आता आता जाल पुरते का अर्धा किलोमीटर जाणं दूध आणणं किती टाइम लागते ते? अं, जाऊ दे आता, राहू दे आता सध्या सोपसुपारी घेऊन ये पुढा.
ना, पण आता काय करा, लाईन बरं काळा ठेवते ना काळा.
नाही नाही राहू दे ना ताई, राहू द्या, काही नको बा, सोपसुपारी द्या बस झालं, जाऊ दे तिकडे. जाऊ दे मग. हा हो सोपसुपारी आण, जाऊ तिकडे. हा, हो जा. एक आणि अवकाली दिसून राहिलं मला आता. पहा आता तिथं बसलं ते आता टीव्हीच्या त्या रॅकवर. अरे बाबू तिथं नको बसू ना ते, हा तिथं तिथं बसायचं का ते, बसत जागा का ते? हा फोडतं बा पन्नास हजार टीव्ही आहे ते इकडे. हो सोप्यावर बस इकडे इकडे.
आता काय होतं इथे बसलो काहीतरी नाही बा, पाणी अलीकडे आलो मी टीव्हीच्या.
काय ऐकत तरी भलं मग राहिलं का? अरे बा म्हणलं धक्का लागला माणसं नसते लक्ष राह तिकडे पाहिलं इकडे बोललं दिला एखादा कोंबा. हा पडली टीव्ही, काय भाव पडून मला ते? हा बारा महिन्यात भाडं आता देता का वसूल करू करून बा? हा बस ना इकडे बसणार आहे ना इकडे आहे ना बसाले. म्हणा भल्ला अवकाली का, बस इकडे.